आपण पाहत आहे M24 news.
मानसिक आरोग्याचे महत्व सांगणाऱ्या अनोख्या कथ्थक नृत्य नाट्याचे पुण्यामध्ये दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी आयोजन. इतर कथ्थक निर्मितीपेक्षा वेगळेपण असलेले अनेका हे कथ्थक नृत्य नाट्य मैत्री, कलात्मकता आणि विशेष म्हणजे एका सामाजिक समस्येविषयी भाष्य करणारे आहे. कोविडच्या काळामध्ये अनेकाची संकल्पना अस्तित्वात आली. विशेष म्हणजे यांनी फक्त नृत्य नाट्याची निर्मिती केली नाही, तर कथ्थकचे माध्यम वापरून मानसिक आरोग्याचे महत्त्व आणि त्याचे प्रबोधन करण्याचे पण ठरवले. भारतामध्ये प्रथमच अनेकाचे सादरीकरण शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यामध्ये यमीज ऑडिटोरियम, मयूर कॉलनी येथे, त्यापाठोपाठ मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी मुंबईमध्ये एनसीपीए येथे होणार आहे. दोन्ही कार्यक्रमांची तिकीट विक्री बुक माय शोवर सुरू झाली आहे.